उद्योग न उभारताच 21 लाखांवर सबसिडी लाटली, बनावट कागदपत्रांद्वारे शासनाची फसवणूक, संशयिताला 3 दिवसाची पोलीस कोठडी. महावितरणचे बनावट कोटेशन, भरणा पावती व महापालिका नगर रचना विभागाकडून बनावट इमारत मंजुरी आराखड्याच्या आधारे सुमारे 21,76,000ची सबसिडी घेत शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी संस्थेची आज मंगळवारी 28 मे रोजी पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर त्याला धुळे जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याने बनावट कागदपत्रे, शिक्के कोठून तयार केले, या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का, यासह रकमेबाबत पोलीस चौकशी करीत आहेत. जिल्हा उद्योग केंद्राचे निंबाजी पीतांबर पाटील यांच्या फिर्यादीनुसार 31 जानेवारी 2024ला शकील अहमद अकील अली अन्सारी याच्या विरुद्ध धुळे शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. त्याने 30 जून 2006 ते 5 एप्रिल 2010 दरम्यान टेक्सटाईल उद्योगासाठी शासकीय सबसिडी मिळविण्यासाठी AP icon textile नावाने धुळे जिल्हा औद्योगिक केंद्र येथे कंपनी उघडल्याचे दाखविले. ही कंपनी सर्व्हे क्रमांक 454-1, प्लॉट क्रमांक 6, मुस्लिमनगर, वडजाई रोड, धुळे येथे असल्याचे दर्शविले. याकामी इमारत नसताना बनावट बिल्डिंग प्लॅन व महाराष्ट्र वीज वितरण कंपनीचे बनावट कोटेशन व भरणा पावती आदी बनावट कागदपत्रे जिल्हा उद्योग केंद्रात सादर केली. सर्व बनावट कागदपत्रांच्या आधारे कंपनी स्थापन झाल्याचे दर्शवून AP icon टेक्सटाईलचे मालक शकील अहमद अकील अली अन्सारी, राहणार मुस्लिमनगर, वडजाई रोड, धुळे या संशयिताने 21,76,000 रुपये सबसिडी घेतली. या प्रकरणी शकील अन्सारी याची आज मंगळवारी 28 मे रोजी पोलीस कोठडीचे मुद्दा संपल्याने धुळे जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आले असता धुळे जिल्हा न्यायालयाने त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सोडली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांनी दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर पोलीस स्टेशन. धुळे शहर पोलीस ठाणे गुन्हा 42/2024, भादवी कलम 420 वगैरेमधील आरोपी शकील अहमद अखिल अली अन्सारी यांनी API corn textile या नावाने जी कंपनी सुरू केली होती, त्या कंपनीसाठी त्यांनी शासनाकडून 21,76,000 रुपये एवढं भांडवली अनुदान प्राप्त केलं होतं. परंतु त्या भांडवली अनुदान प्राप्त केल्यानंतरही त्यांनी अशा कुठल्याही प्रकारची कंपनी सुरू न करता त्याचा अपहार केल्याने शासनातर्फे तक्रार दाखल झाल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गेल्या 5 दिवसांपासून त्यांना पोलीस कोठडी मिळाली होती, परंतु पोलीस कोठडीत त्यांनी पुरेसं सहकार्य न केल्यामुळे त्यांना आज परत माननीय न्यायालयाने 3 दिवसांची वाढीव पोलीस कोठडी दिलेली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर गाडे साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन आम्हाला लाभत आहे.